खास नाश्त्यासाठी आज आपण जिरा आणि काळी मिरीच्या पुऱ्या करणार आहोत. मस्त होतात, मस्त फुलतात, बघू शकाल इथे तुम्ही. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक पदार्थ बघतोय जो की तुम्ही चहासोबत खाऊ शकता, जो की तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हा पदार्थ अगदी सहजतेने करू शकता. तर आज आपण करणार आहोत एक पुरीचा प्रकार, पण ही एकदम वेगळी पुरी आहे आणि अतिशय सोपी आहे. घरात असलेल्या साहित्यामध्येच ही पुरी बनवून तयार होते आणि अतिशय सुंदर होते चवीला. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथे छानपैकी ही पुरी तयार करण्यासाठी लागणार आधी तुम्हाला साहित्य सांगते. तर इथे साधारण अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 टीस्पून बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यानंतर साधारण 1 चमचा काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 चमचाच घेतलेले आहेत मी जिरे, आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. बस एवढेच जिन्नस आपल्याला लागणार आहेत, ह्याच्या पलीकडे आपल्याला काहीही लागणार नाहीये. फक्त नंतर ह्याच्यामध्ये थोडीशी मी हळद घालणार आहे. तर सुरुवातीला इथे गॅसवरती एक पॅन मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर त्यामध्ये 1 चमचाभर मिरे, काळे मिरे आणि 1 चमचाभरच जिरे यामध्ये आपल्याला सुरुवातीला हे छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत जोपर्यंत. तर हे बघा, छानपैकी इथे हे मिरे आणि जिरे छानपैकी मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंगसुद्धा ह्याचा बदललेला आहे, बघू शकाल जिऱ्यांचा तुम्ही, म्हणजेच आपले जिरे छानपैकी भाजल्या गेलेले आहेत. तर आता काय करायचं, हे भाजून झाले की आता गॅस मी संपूर्णपणे बंद करते आणि हे जिरे आणि हे मिरे आपल्याला एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि छानपैकी खलबत्त्यामध्ये ना ह्याची शक्य होईल तेवढी आपल्याला बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, छानपैकी हे आपण भाजून घेतले ना, त्याच्यामुळे ह्याची पूड अतिशय छान व्यवस्थित होते. हे बघा, मस्त अशी बारीक पूड तयार होते. मिक्सरला अजिबातही फिरवण्याची गरज नाहीये, खलबत्त्यामध्येच हे छानपैकी असं कुटल्या जातं आणि ह्याची पूड होते, कारण आपण छान भाजून घेतलेलं आहे. भाजल्यामुळे ह्याची व्यवस्थित आपल्याला पूड होऊ शकते, म्हणून भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि चव सुद्धा भाजून घेतल्यामुळे खूप सुंदर लागते. तर आपली ही पूड आता इथे बनवून तयार आहे. आपली पूड बनवून तयार आहे. तर इथे एक परात घेतली आहे, त्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घालतीये, त्यानंतर 2 चमचे यामध्ये रवा घालतीये, म्हणजे पुऱ्या छानपैकी अशा ना छान खस्ता होतात, कुरकुरीत सुद्धा होतात. तर 2 चमचे साधारण रवा घातलेला आहे. त्याच्यानंतर आता ही जी आपण पूड तयार करून घेतलेली आहे ही पूड आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात मस्त. आणि यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, एक साधारण पाव चमचा यामध्ये मी हळद देखील घालतीये. हे मिक्स करून घेऊयात छान.
आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छानपैकी पुरीला जशी आपण कणिक मळतो पुरीसाठी अगदी तशीच ही कणिक मळून तयार करायची आहे. घट्टच असली पाहिजे, पोळीसारखी सैल नकोय. पोळीला जशी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी आपल्याला घट्ट कणिक इथे मळून तयार करायची आहे. तर इथे बघू शकाल तुम्ही छानपैकी ही कणिक मी मळून तयार केलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही थोडीशी घट्टच कणिक मी इथे मळलेली आहे, अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. आता 10 मिनिटं आपण ही रेस्ट होण्यासाठी झाकण ठेवून 10 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. इथे हा गोळा छानपैकी मी 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेला होता. आता ह्याच्यातला रवा देखील छानपैकी फुललेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यातून तुम्ही एकतर छोटे छोटे गोळे करून हे बघा अशा पद्धतीने ह्याच्यातून छोटे छोटे गोळे काढून ह्याच्या पुऱ्या लाटल्या तरी सुद्धा होऊ शकतं, पण शक्यतो मी जनरली एक मोठाच गोळा घेणार आहे आणि ह्या गोळ्याचा ना एक पोळी मी लाटून घेणार आहे. तर हा एक मोठा गोळा घ्यायचा हातावरती, थोडंसं ना खालती पोळपाटाला तेल लावायचं. हे बघा, शक्यतो पीठ लावू नका, नाहीतर मग पीठ लावल्यानंतर जी पुरी आहे ती खूप जास्ती तेल पिते, म्हणून शक्यतो थोडंसं खालती तेलच लावा. आणि छानपैकी ह्याची आता एक पोळी आपण लाटून घेऊयात. अजिबातही काहीही लावण्याची गरज पडत नाही. बघू शकाल इथे तुम्ही बघा, ही छानपैकी अशी पोळी मी लाटून तयार केलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त छानपैकी एवढ्या जाडीची मी पोळी इथे लाटून घेतलेली आहे. तर आता इथे टोक असलेला एक ग्लास मी घेतलेला आहे. तुम्ही हे ग्लासाऐवजी वाटी जरी घेतली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता या ग्लासाने छानपैकी ना ह्याच्या आपण पुऱ्या पाडून घेऊयात. हे बघा मस्त, हे बघा किती छान पुऱ्या पडतायत. आता अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी पाडून घेते. तर अतिशय सुंदर होते ही पुरी चवीला. जरूर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इवन तुम्ही ही पुरी ना बटाट्याच्या भाजीसोबत जरी खाल्लीत ना तरी सुद्धा काहीच हरकत नाही. किंवा असंच संध्याकाळच्या वेळेस चहासोबत काहीतरी खाण्याची इच्छा होते आपल्याला, तर ह्या पुऱ्या अगदीच सहज तुम्ही करू शकता. अतिशय सुंदर होतात चवीला आणि काहीतरी वेगळा प्रकार आहे.
इथे या सर्व पुऱ्या बनवून आपल्या तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, सुंदर दिसतायत अगदी आणि छानपैकी छोट्या छोट्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर आता ह्या पुऱ्या आपण छान तळून घेऊयात.
तर आता पुऱ्या तळण्यासाठी इथे गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्याच्यामध्ये लागेल तेवढंच तेल मी घालून घेतलेलं आहे. तर आता एक एक करून आपण पुरी तळायला घेऊयात. तर पुरी तळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पुरी तळताना तेल छानपैकी गरमच असायला हवं, तरच पुरी छानपैकी फुगते आणि छान तळल्या देखील जाते. आणि जेव्हा आपण पुरी सोडू तेव्हा अलटून पलटून आपल्याला सारखी एकसारखी तळायची नाही, नाहीतर मग पुरी खूप जास्ती तेल पिते. तर आता एक एक करून पुरी तळायला घेऊयात आपण. तेल छानपैकी आपलं गरम झालेलं आहे आणि पुऱ्या तळताना मीडियम टू हाय हीटवरच या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता एक एक पुरी घालतीये मी. मस्त, हे बघा छान फुगते ही पुरी, बघू शकाल इथे तुम्ही. आता एक साइड तळून झाली कीच मग पलटी करायची आहे आपल्याला ही पुरी. हे बघा जबरदस्त. तर इथे बघू शकाल इथे तुम्ही मस्त टमाटम पुऱ्या आपल्या फुगतायत. एक झाली कीच दुसरी पुरी घालायची आहे. हे बघा काय सुरेख कलर येतोय आणि कसल्या फुगतायत या पुऱ्या, जबरदस्त, क्या बात आहे. एक साइड तळून झाली की मगच पलटी करून घ्यायचं. आता या पुऱ्या छान आपण काढून घेऊयात. तर काढताना अशा पद्धतीच्या एका जाळीवरती या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने काय टमाटम फुगल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आता अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी छानपैकी तळून घेते.
तर अशा पद्धतीने इथे ह्या पुऱ्या छानपैकी अशा तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल एखाद्या बॉल प्रमाणे या पुऱ्या फुगलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेल्या आहेत चवीला, अतिशय सुंदर होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर हे बघा काय सुरेख दिसतायत, जबरदस्त. आणि हे बघ, तर हे बघा मस्त दिसतेय पुरी आपली आणि काय काय म्हणजे बोलू शकत नाही, इतकी सुंदर झाली आहे. काय सुरेख आहे बघा, काय पापुद्रा आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
तर अशा पद्धतीने जरूर ही पुरी करून बघा. तुम्ही इवन ही पुरी लोणच्यासोबत खाऊ शकता, इवन तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, 4 वाजता चहासोबत सुद्धा ही पुरी तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. फक्त ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत तेवढ्या फक्त लक्षात ठेवा, तुमची पुरी छान मस्त फुगेल, ही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर जरूर करून बघा. आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.